अरे फोपणीशीन काय झाली?
हा?
फोपणीशीन हा कशी काय?
तुटली. तुटली म्हणतात, तोडली नाही.
कशी काय तोडली का रे? वांदरे येतात म्हणून की काय?
काकाला बाहेर गेले.
कुठे?
आता माहितीये, दुसऱ्या पहिल्या दुसऱ्या राऊंडला बाहेर गेलेले.
अच्छा हां.
पण
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे गावातल्या आणखी एका व्हिडिओमधून, कोकणातल्या. तर वाडीतल्या मुलांसोबत थोडा फेरफटका मारूया वाडीमध्ये, फिरूया वाडी.
आपण राहणार, आम्ही राहणार.
इथे सुभाषने केळी बघा किती आहे. पसवलेत काय रे?
तुझे तुझे केली ते नाही का तुला?
पसवलेत बघा किती आहेत ती केळी.
पैसे ना.
पसवलेत काय माहिती नाही, एक पण नाही बा दिसत आहे. एकदा केळ पसवली ना ती नंतर पसवत नाही, एकदाच.
तेरा पास.
हे खाली नवनाथचं नाही घर आहे बघा. आणि हे थोडं फेरफटका मारूया वाडीमध्ये.
पण तो केलं बोलला.
हे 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 इथं फारसं नाही का विचार ना.
आता तिकडे जायला लागेल.
कुठं?
तिकडे विचार असतं इथं परत.
इथे नाही भेटत. हे गेला नाही रे, गेला नाही. हे बघा दुपारची वेळ आहे आणि सगळे सामसूम आहेत.
मग कैसे पैसे तिथे
आता काही घरांमध्ये कोण नाही आहे, असेच बंद आहेत. काय काय बरी आहेस ना?
काय होय, काय करू हाय?
काय करतेस? जेवण झालं?
हा, जेवण कधी सकाळी झालं.
जेवलीस काय?
नाही जेवले.
तुझा माझा ऑर्डर केला.
नाही.
करू का?
हे आहे आपलं मोठं घर.
तू माझा कर, मी तुझं. हा का?
हे बघा इथून मस्त आम्हाला इथून नदी दिसते, व्ह्यू भारी भेटतो इथून.
हा, नदी पण दिसते.
हां, हे घर जेव्हा हाईट कमी होती ना तेव्हा मस्त दिसायचं इथून.
तिथून नाही दिसत तिथून.
हां, तिथून मस्त दिसतो पुढे जाऊन.
जावाई गेली ना म्हणलं.
हे बघा मस्त इथला नजारा.
याला काय तो त्याला बोल जेवण जेवण बनवलेलं.
आणि आम्ही काय घेऊन चाललोय, दुपारची वेळ, पोरांना मस्त टाईम आहे.
फरसान बिरसान आहे का जेवायला?
फरसाण, कांदा, थंडा. ते थंडा खिशात ठेवा नाही तर गरम व्हायचा. लागेल सुरी.
भरोसा करायचं.
हे घेऊन आता आम्ही चाललोय एका अशा स्पॉटला, चांगल्या स्पॉटला.
कच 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 कांदा कापतो मोठा सुरी डोळा.
स्पॉट शोधतोय आणि दुपारचं जाऊन जरा रिलॅक्स होणार, नंतर मग ते जाऊन फरसाण वगैरे खाणार.
यार तू येते की ना? अरे बघ इथं इथं फुल सुरी लागलेली मला, फुल सुरी.
आजचा टाईम, दुपारचा टाईम घालवणार. दुपारचे बरोबर 1 वाजला आहे आणि आम्ही आता आलेलो आहे. बघा मंदिर आहे आमचं, श्री मालकेश्वर वाघजाई प्रसन्न. आणि इथे आल्यावरती खूप छान वाटतं, मस्त वाटतं, प्रसन्न वातावरण. कारण या मंदिराच्या समोर शाळा आहे आमची, मराठी शाळा. आणि खूप भारी वाटतं या परिसरामध्ये आल्यावरती. हे बघा परिसर बघा काय भारी आहे. या साईडला मंदिर आणि तिकडे आमची मराठी शाळा. हे बघा मंदिराचं काम चालू होतं, आता थोडं चेंज केलं आहे लुक, मंदिराचं लुक थोडं चेंज झालं आहे. बघा थोडं काम पेंडिंग आहे अजून.
आता अक्षय तृतीयाला इथे कार्यक्रम असतोय. पहिल्यांदा खूप मोठा व्हायचा कार्यक्रम आणि आता वाडीची पूजा आणि हा इथला कार्यक्रम एकाच दिवशी घेतलेला आहे. तर इथलं आपलं मिरवणूक वगैरे झाल्यानंतर मग वरती जातात. आणि हे बघा, शाळेच्या इथे मस्त असे झोके वगैरे लावलेले आहेत, झोपाळे. बघा काय भारी वाटते ना. कसा वाटतोय व्ह्यू, लुक कसा वाटतोय मराठी शाळेचा, स्क्रीनशॉट काढून घ्या. <laughs> आणि ह्या सगळ्या आठवणी आहेत इथल्या, ह्या शाळेतल्या खूप आठवणी आहेत. आमचं बालपण गेलं इकडे. आम्ही इथे या पटांगणामध्ये साफसफाई करायचो. साफसफाई करायची म्हणजे हे एवढ्या पटांगणातले जेवढे पानं वगैरे पडलेली असतील ती उचलायची. सकाळी सकाळी शाळेत शिकवलं जातं की पहिली साफसफाई करायची, त्यानंतर मग वर्गामध्ये जाऊन नंतर मग प्रार्थना. हे सगळे संस्कार असतात ते आपल्या शाळेतून, आपल्या घरातून मिळत असतात. हे बघा, चला ए वेळ न लावता चला फटाफट चालू करा. कांदा सोला, कांदा सोला. हा बघा, इथून जबरदस्त कसा व्ह्यू मिळतो खालती, तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथून आम्हाला नदी दिसते खालती. हे बघा, एक नंबर व्ह्यू मिळतो हा बघा इथून. इथे बसून आहे ना मस्त थंड हवा, गार हवा सुटले, कारण हा कसा हाईट आहे ना इथे, खालतून येणारी हवा पहिली इथे येते. आणि हे काजूचं झाड, हे काजू आहेत ना, ह्या शाळेतल्या विद्यार्थ्यांनी जे म्हणजे विचार करा कधीच असेल हे झाड, जेव्हा आम्ही होतो त्या टायमिंगला छोटी झाडं होती, त्याच्या आधीचे विद्यार्थी होते त्या लोकांनी ही लावलेली ही झाडं काजूची आजूबाजूला. हे बघा, हे एक इथे एक आहे काजूचं झाड. हे शाळेतल्या मुलांनी लावलेली झाडं आहेत आणि ते आता काजू वगैरे लागतात त्याच्यावरती, पण आमच्याकडे अजून काजू नाही धरले. ते बघा अजून फुलामध्ये आहेत, तोवर आहे तोवर, अजून काजूला टाईम आहे. आमच्याकडे कधी येतात काय माहिती, एप्रिल महिन्यात येतील वाटतं. हां, एप्रिल महिन्यात व्यवस्थित काजू येतील, म्हणजे कुठेतरी बोंड बघायला भेटेल आम्हाला. ए चला, ए पटापट आटपा, ए कांदा सोला लवकर. हे बघा शाळेचा तुम्हाला लुक दाखवतो, काय भारी आहे. हे बघा आमची मराठी शाळा पहिली ही इथपर्यंतच होती, एवढीच. हा एकच फक्त एवढाच होता, हे जे ब्लॅक लादी दिसते ना एवढाच होता, ह्याच्या पुढे ही वाढवले. हे बघा, एवढ्याशा ह्याच्यामध्ये 4 वर्ग बसायचे चौथीपर्यंत, आता ही पाचवीपर्यंत झाली शाळा. पाचवीपर्यंत शाळा झाली, पण वर्गामध्ये शाळेमध्ये मुलं कमी आहेत. ए चला ए.
आर्यन नाही ना?
नाही, आरण फुनगुसला गेलाय.
आर्यन यायला पाहिजे होता. आम्ही फरसाण एवढंच आहे, पुरेल ना रे?
हा.
बस झाला मला.
आम्हाला पुरल.
पुरेल ना?
तुझं माहित नाही.
पुरून पुरून खाऊ.
काका लय उचलेल.
तिथे नाही आम्ही 5 जण.
5 जण. हा मग
पाव किलो फरसाण, दोन कांदे. कांदा सोलला.
भावेशला लय एक कांदा सोडायला 1 तास लागतो.
तर मग काय करायचं?
कांदे पण सुकलेले दिले.
बघून बघून.
तुला बोललेलो मी.
फरसाणावर कांदा फ्री आहे. हा ना रे?
होय.
हा फ्री आहे.
होय होय.
पण आपण घेतलेलं म्हणून.
हा मग फरसाणावरती कांदा फ्री आहे.
मग त्यांनी द्यायला नाही अगोदर. तू बोललास तेव्हा दिला ना कांदा.
गावाला देतात, बोलल्यावर ते देतात.
मग बोलल्यावर देतात.
दोन.
पालखीला येणार तू?
हम्म?
पालखीला
पालखी कधी आहे?
30ला येते.
पालखी काय?
30.
तर मलाच नाही भेटत.
तुला यायला काय कंटाळा येतो.
हे कांदा जास्त नाही होणार ना?
नाही.
कमी पडून बोल. कमी पडून.
कांदा कापून झालाय. पाव किलो फरसाण आहे.
बस झालं.
हम्म?
बस झालं.
पुरल सगळ्यांना. 4-5 जण आहेत.
अगं हा
5 जणांना पाव किलो आणि 2 कांदे त्यामध्ये.
हा जास्त उचल.
सगळ्यांना समान वाटा.
मिक्स करायची टेक्निक.
पण ते असं
अरे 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 कांदा राहिला.
पण ते असं ठीक आहे. हात पाय ते वास.
हा.
खाली पाय उचलला ना पडशील खाली.
आणि तांदळाची पानं आणलेली आहेत ती बघा.
ती काय अशी लावायची?
ह्याच्यावरती फरसाण ओतायचं.
अरे मग
अरे जरा द्यायचं पान.
कोण?
त्यामुळे
असं ह्याच्यावरती ओतायचं आणि एकत्र खायचं आहे की नाही?
हो मला हो तुला.
ओतू का इथंच मिक्स करूया? होईल याच्यात मिक्स?
मिक्स पण नाही झालं अजून.
होईल होईल कर.
आपण खाली
खाली सांडली ना
खाली नाही सांडणार.
नाही.
सांडल. अजून 5 5.
पण ते असं
अरे इथं मुंग्याच वाटतो.
बस होते पाणी. हो.
ओ my God.
कांद्यातले कमी वाढलं ना.
हम्म? ही पाहिजे इकडे लाव थैली.
लाव.
बंद करू?
चालू दे. काय दिसू दे की नाही.
भाई, आमचं खाऊन झाल्यावर बंद कर.
घे घे राखे, घे जर.
बंद करू?
खा.
हा?
नको, खा.
मस्त पाव किलो फरसाण भरपूर झालं. असा कांदा फरसाणाबरोबर हे गावाला जे फरसाण भेटतं ना, ते चांगलं लागतं एकदम गावचं. टेस्ट वेगळी आहे हं?
हम्म.
हवा पण मस्त येते.
आणि थंडा.
कच्चेच करताय.
काय रे, पिकले करवंद आलेत, पण ह्या टायमिंगला आंब्यानी काजू नाही अजून. आंबे आहेत छोटे छोटे. करवंद बघा कसले आलेत. हे बघा, छोटी आहेत थोडी. ह्याच्यामध्ये एवढे बिया नसतात झालेल्या. आणि हे कोवळं खायला आहे ना, मस्त लागतं.
चीर दूंगा, चीर दूंगा, फाड दूंगा. ए हातोडा.
एक दिवस ह्याची चटणी करूया. वरती आडीत जाऊन करवंद वगैरे घेऊन येऊन आहे ना, आमच्याकडे ह्या मोड्याला आहेत ना करवंद जाळी भरपूर आहे या साईडने. इकडे हा डुऱ्याचा मोडा आहे ना, त्या साईडला तिकडून जाऊन करवंद घेऊन येऊ, मस्त चटणी बनवू. हा मस्त फरसाण पण खाऊन झालं, त्यात थोडंसं आंबट करवंद मस्त. दुपारचा वेळ आहे, तर चला आता जाऊया घरी, थोडं पोटपूजा करूया, मग संध्याकाळी काहीतरी वेगळा प्लॅनिंग. खरंच ह्या वर्षी काजू नाही आहेत, खरं खोटं नाही सांगत मी. हे बघा, फक्त तोवर आले सगळ्या सगळ्या काजूंना. हे बघा, असे तोवर आहेत, कुठं एक काजू नाही दिसत आहे याच्यावरती. आता हे कधी पसवणार, म्हणजे ह्याच्यामधून कधी बिया बाहेर येणार आणि कधी आम्ही काजू खाणार. ह्या वर्षी भेटताना मुश्किल आहेत.
हा मग उचल.
तर चला, आम्ही आता चाललो घरी.
ना भावची
तर हा एक छोटासा फेरफटका मारलेला जरा दुपारचं.
हा मग उचल आणि खाऊ का.
दुपारचं इकडे थंड वातावरण असतं खालती मंदिराच्या इकडे.
हाय बघ, थंड वातावरण.
तर चला, हा व्हिडिओ इथेच एंड करतोय.
ही सूर्यप्रकाश किती आम्हाला माहिती नाही.
सो व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा विसरू नका.
बिया बघ, बिया दाखव. ए बिया दाखव, बिया दाखव.
चला, बाय बाय, टाटा.
ए बिया दाखव.
हां, कुठे आहेत?
बिया. हा काय?